अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, नवरात्री येणार आहे आपली चैत्र नवरात्री जी आहे ती येणार आहे. चैत्र नवरात्री तीस तारखेपासून, चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून तर चैत्र नवमी पर्यंत हा जो कालावधी असतो हा म्हणजे चैत्र नवरात्रीचा असतो आणि तसंच राम नवरात्री देखील या दिवसांमध्ये असते. आता चैत्र नवरात्रीचा आधी मी तुम्हाला सांगते आणि नंतर रामनवमी पर्यंत करायची सेवा कुठली आहे किंवा राम नवरात्री जी आहे ती साजरी कशी करतो किंवा कोणती सेवा आपण करू शकतो ते मी नंतर तुम्हाला सांगेल. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की चैत्र नवरात्री आपली चालू होणार आहे, तर चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो. तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, तर तुमच्या घरामध्ये चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही जी काही सेवा करणार आहेत ती कुलदेवीची सेवा करणार आहेत, बरोबर. पण कुलदेवीचा टाक किंवा फोटो तुमच्या घरात आहे का ते असणं खूप आवश्यक आहे. बाकी तुमच्या घरात देव किती आहेत ते नंतर, पण सगळ्यात आधी तुमच्या घरात कुलदेव आणि कुलदेवी यांची सेवा करायलाच हवी. त्यासाठी तुम्हाला कुलदेवी जी असते त्यांचा फोटो तरी तुमच्या घरात असणं खूप आवश्यक असतं. आणि बरेच लोक असे असतात बघा, त्यांना कुलदेवी सुद्धा माहिती नसतात. आता आपले चार जे शक्तिपीठ आहेत, साडेतीन शक्तिपीठ आहेत, त्यापैकी तुमची कुलदेवी कोणती आहे ते जाणून घेणं खूप महत्वाचं असतं. आता कुलदेवी कशा प्रकारे आपण ओळखू शकतो ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवी असेल कुलदेवी माहिती नसेल तर माहिती करून घेण्यासाठी ती माहिती तुम्हाला मिळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही मी सेवा तुम्हाला सांगणार आहे मात्र त्या सेवा मात्र तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्कीच जातील एवढं मी तुम्हाला सांगेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला छोट्या मोठ्या ज्या आहेत त्या सेवा सांगायच्या आहेत आणि करायच्या आहेत. बघा, घटस्थापना जर तुमची कुलदेवी असेल तर नक्कीच चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची घटस्थापना करण्यात येत असेल तर घटस्थापना करावी, नसेल करण्यात येत तर आपल्या देवघरासमोर बसूनच आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता सेवा कुठल्या करायच्या, तर सगळ्यात महत्वाची सेवा आणि अति उच्च कोटीची सेवा तुमच्या बघा शारदीय नवरात्रीमध्ये आपण सेवा करत असतो आपल्या संसारिक प्रगतीसाठी, तर चैत्र नवरात्रीमध्ये आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी म्हणून करत असतो. तर तुमची जर शारदीय नवरात्रीमध्ये सेवा झाली नसेल, कुठलीही सुतक असेल, मासिक धर्म असेल, विटाळ ह्या गोष्टी असतील तर सेवा नसेल झालेली तर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये करू शकता, तरी देखील तुमची सेवा तुमच्या कुलदेवीला जाणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, तर सगळ्यात अतिउच्च कोटीची सेवा जर असेल तर ती आहे दुर्गा सप्तशती पाठाची. दुर्गा सप्तशती पाठ हे तुम्हाला करायचे आहेत. दुर्गा सप्तशती पाठ किती करावे, काय करावे हे बघा तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकतात. तुमचा वेळ जसा प्रकारे साध्य होईल तशा प्रकारे तुम्ही करू शकतात. ह्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये अगदी बघा तुम्ही सात पारायण करा, नऊ करा, किंवा मग पाच करा, एक करा, पण करा असं मी तुम्हाला सांगेल. एक तरी पारायण करावं, कारण आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप अत्यावश्यक आहे. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद मिळतो तेव्हाच आपली प्रगती होत असते आणि आपली आध्यात्मिक प्रगती देखील तेव्हा होत असते. आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी असला की आपण कोणत्याही दिशेला जातो तिथे आपली प्रगती होते, कोणत्याही मार्गात जातो तिथे त्यांचा कृपा आशीर्वाद असल्यामुळे आपले अडथळे जे असतात ते दूर होत असतात, आपल्या मुलांचे अडथळे दूर होत असतात. म्हणून नक्कीच एक जरी पारायण करता आलं तर नक्कीच तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करावं. दुसरं म्हणजे खूप महत्वाचं, तर तुम्हाला जमलं असतं सांगेल, रोज दररोज तुम्ही तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र जो आहे आपल्या ग्रंथामध्ये दिलेला आहे, तरी मी तुम्हाला सांगेल ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ जप एकशे आठ वेळा तुम्हाला दररोज जप करायचा आहे. आवर्जून सांगेल, सकाळी करा, संध्याकाळी करा, तुम्हाला शक्य झालं तेवढं तेव्हा करा. मी तुम्हाला म्हणणार नाही आत्ताच करा तेव्हाच करा, तुम्ही करू शकतात केव्हाही तुमच्या वेळेनुसार करा तरी चालेल. तिसरी सेवा म्हणजे कुलदेवीला तुम्हाला कुंकू अर्चन करायचं आहे. अभिषेक केला तर अतिउत्तम ठरेल असं सांगेल मी तुम्हाला. रोज फक्त पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जेव्हा आपण देव धुत असतो तेव्हाच कुलदेवीचा टाक असेल तुमच्याकडे तर पाण्याने आपण नवार्णव मंत्र म्हणावा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, पाणी टाकायचंय आपल्याला, बस काही नाही. अकरा वेळा पाणी टाकावं, अभिषेक झाला देवीचा. एवढी सेवा तुम्ही छोटीशी अगदी बघा एक मिनिट लागणार आहे फक्त तुम्हाला या सेवेला, ही सेवा तुम्हाला करायची आहे. नंतर तुम्हाला सांगेल कुंकू अर्चन करायचंय. नाहीच तुम्हाला जास्त काही जमलं तर नवार्णव मंत्र घ्या. नवार्णव मंत्र अगदी अकरा वेळा तुम्ही म्हटला आणि तरी सुद्धा तुम्ही कुंकू अर्चन केलं तरी चालेल. देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू अर्चन करत जायचंय. पाचही बोटांनी कुंकू वाहायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चहे नमो नमः आणि कुंकू अर्चन करायचं. कुंकू अर्चन केल्यानंतर आपला टाक जो असतो तो आपण लगेचच देवघरात ठेवला तरी चालेल. ते कुंकू अर्चन केलेलं आपण एका डबीत ठेवायचं. रोज तोच कुंकू तुम्ही वापरू शकतात नऊ दिवस. या पद्धतीने ही सेवा करायची आहे. पुढची सेवा म्हणजे कोणती, तर अखंड दिवा प्रज्वलित करणे. तुम्ही कुठलीही सेवा करत नाहीत पण तुम्हाला सांगेल अगदी छोटीशी सेवा म्हणजेच काय, अखंड दिवा प्रज्वलित करणे. आपल्या जुन्या म्हाताऱ्या राहायच्या त्या बोलायच्या बघा आधी, तेल जळो विघ्न टळो किंवा संकट टळो, तशी गोष्ट. आपल्या घरात तेल जेवढं जळेल तेवढं चांगलं असतं. आणि नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. फक्त सकाळी आणि संध्याकाळी बघायचं काम असतं. देवीच्या आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करून त्यांना आपण अर्पण करावा आणि हा अखंड दीप आपण नऊ दिवसासाठी प्रज्वलित करू शकतो. हा दिवा कुणीही लावू शकतात. अखंड दिवा प्रज्वलन कुणीही करू शकतं. असं नाही की माझी नवरात्र आता नाही, शारदीय नवरात्र आहे. मी बघा शारदीय नवरात्रीमध्ये देखील अखंड दीप प्रज्वलित करते, आता देखील करत असते चैत्र नवरात्रीला. परत आता मागे आपली शाकांबरी गेली, जेव्हा मला काही अडचण नसेल, मासिक धर्म वगैरे नसेल, या नवरात्रींमध्ये मी दीप प्रज्वलित नक्कीच करत असते. त्याला काही मेहनत आपल्याला लागत नाही, फक्त सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला दिवा बघावा लागतो. ही एक तुम्ही साधी आणि सोपी जी पूजा बोलली जाते सेवा, ती आपण देवीच्या चरणी अर्पण करू शकतो. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल सिद्ध कुंजिका स्तोत्र. सिद्ध कुंजिका स्तोत्रम जे आहे ते तुम्ही जर दररोज अकरा वेळा म्हटले तर तुम्हाला सांगते पूर्ण दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य प्राप्ती तुम्हाला मिळत असते. म्हणून तुम्ही अकरा वेळा पठण करायचा नक्कीच प्रयत्न करा. अगदी छोटंसं सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे आपलं, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. अकरा वेळा पठण करा तुम्ही, एका बैठकीत अकरा वेळा पठण करावं. एकदा म्हणायला अगदी तुम्हाला सांगेल मी दोन किंवा तीन मिनिटं लागतात एक वेळा म्हणायला, बस, काही कालावधी लागत नाही. अकरा वेळा म्हटलं तर तुम्हाला एक दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्यप्राप्ती मिळणार आहे. म्हणून तुम्ही ते करू शकतात. केव्हाही करा, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा तरी देखील चालेल. या पद्धतीने करू शकतात. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा असेल महिलांचा की ताई ही सेवा करत असताना मी दुपारी बारा ते साडेबारा करू शकते का? तर नक्कीच हो, करू शकतात तुम्ही. फक्त दत्त महाराजांची आणि श्री swami samarth महाराजांची आपण सेवा किंवा काही गोष्टी करत असतो त्या दुपारी बारा ते साडेबारा करायच्या नसतात. मात्र आपण कुठल्याही दुसऱ्या देवांची सेवा आपण बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये करू शकतो. फक्त तुम्हाला सांगेल की जेव्हा पारायण वगैरे करत असतो ह्या गोष्टी आपण म्हणजेच दुर्गा सप्तशतीचं पारायण म्हणतो तर ते आपण रात्री करू नका, अपरात्री म्हणजे जास्त उशिरापर्यंत करू नका असं मी तुम्हाला सांगेल. लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा, आठच्या आधी करायचा प्रयत्न करा. कारण बरेच लोक बघा जॉबला जात असतात, एखादी महिला जॉबला जाते, तिथून आल्यानंतर तिला जर करायचं असेल तर ती करू शकते. परत अजून असेल की ताई दुर्गा सप्तशती पाठ मला एका बैठकीत एक पारायण करायला जमणार नाही, तर मी दोन दोन अध्याय करून करू शकते का नऊ दिवसांमध्ये, म्हणजे एक पारायण माझं होईल, तर नक्कीच तुम्ही करू शकतात महिलांनो, काही हरकत नाही. तुम्ही संध्याकाळी करा, दोन अध्याय ऑफिसमधून आल्यानंतर दोन अध्याय पठण केले तरी देखील चालेल. अशा प्रकारे दोन दोन करून अध्याय करू शकतात. मात्र सगळ्यात लास्टला तुम्हाला सांगेल, दोन अध्याय जरी तुम्ही करत आहेत मात्र आपला नवान्नव मंत्र हा तुम्हाला म्हणायचाच आहे. एक माळ जप करा आणि दोन अध्याय केले तरी चालेल. पण मात्र तुम्हाला सांगेल, एक पारायण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना जी आहे ती घ्यायची आहे. क्षमा प्रार्थना आपली शेवटी दिलेली असते, तर ती क्षमा प्रार्थना तुम्हाला एक पारायण झाल्यानंतर घ्यायचंय. आता तुम्ही तीन पारायण केले तर एक पारायण झाल्यानंतर क्षमा प्रार्थना म्हणायचं, परत दुसरं पारायण चालू करा. या पद्धतीने करू शकतात, काही हरकत नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही जसं साध्य होईल तशी सेवा करू शकता. दररोज एक पारायण केलं तर अतिउत्तम.
काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, जर तुमच्या घरात दुर्गा सप्तशती पठण करत असणार तर नॉनव्हेज मांसाहार टाळावा, हे मी आवर्जून तुम्हाला सांगेल महिलांनो. हा एक मोठा नियम आहे. बाकी दुसरे नियम नाही पाळले चालेल, पण हा नियम मात्र नक्कीच पाळावा. मांसाहार वर्ज्य करावा ज्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ तुमच्या घरात वाचन होत असेल, हा नियम पाळा. आता पुढचं अजून असं असेल की मी करू शकते का? बऱ्याच महिलांचा, मुलींचा प्रश्न येतो किंवा विधवा ताई आहेत बघा, त्यांचा प्रश्न येतो की ताई मी दुर्गा सप्तशती ग्रंथ हा पठण करू शकते का? हे बघा, आपल्या घरातील स्त्रिया, मुली, मुलं, आजी, बाबा जे कोणी असतील सगळेही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकतात. अगदी कुणीही करू शकतं हे मी सांगेल, कुणालाही अडचण नाही. विधवा महिला देखील करू शकतात. फक्त आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल किंवा विरधी असेल तर अशा कारणाने आपल्या घरात सेवा ती करत नाही. बाकी मात्र सगळे कुणीही असेल तो दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकतात. ठीक आहे, तर या एवढ्या सेवा आहेत, यापैकी ज्या सेवा तुम्हाला जमतील त्या नक्कीच करायचा प्रयत्न करा या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये. जर कुंकुमार्चन तुम्ही करत असणार तर तेव्हा महालक्ष्मी अष्टकम घेतलं तर अतिउत्तम. महालक्ष्मी अष्टकम हे आर्थिक प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होण्यासाठी खूप मदत होत असते, म्हणून तुम्ही ते घेऊ शकतात. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल रामनवरात्र. रामनवरात्र जे आहे ते आपण साजरी करत असतो बघा गुढीपाडव्यापासून तर आपल्या रामनवमीपर्यंत. गुढीपाडव्याच्या दिवशी सुरुवात होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी अशी मान्यता आहे की जेव्हा राम वनवासातून आले होते तेव्हा अयोध्यामध्ये, अयोध्या नगरी जी होती तिथे सगळ्या लोकांनी, सगळ्या प्रजेने गुढ्या उभारल्या होत्या, म्हणून त्या दिवशी गुढीपाडवा देखील साजरी केला जातो. तसंच आपल्या रामांचं रामरक्षा जी असते ती पठण केली जाते. रामनवरात्र ही साजरी केली जाते आणि रामनवमीपर्यंत आपल्याला रामरक्षा स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र हे अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. तुमच्या घरात जर मुलं आणि वडिलांचं जमत नसेल, वादविवाद होत असतील, बरेचसे भांडण होत असतील किंवा तुमचा मुलगा चिडचिड करत असेल तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तुमचा मुलगा शांत होईल, रामासारखा घडण्यासाठी मदत होईल. असे लहान मुलं बघा आपले रडत असतात, चिडचिड करतात, त्रास देतात, तर त्यांना रामरक्षा जी असते ती पठण करून जी रक्षा पडत असते ती तुम्ही दररोज त्यांच्या कपाळी रामांचं नाव घेऊन लावायचं आहे. मग त्यांच्यामध्ये शांत म्हणजे राम कसे होते, एकदम शांत स्वभावाचे होते, तर शांत होण्यासाठी मदत होत असते. म्हणून तुम्ही रामरक्षाचा अशा प्रकारे वापर करू शकता. आणि रामरक्षा हे दररोज आपल्या घरात पठण करायचं आहे. आता रामरक्षा किती वेळा पठण करावं तर तुम्ही बघा एक वेळा करू शकता, तुम्हाला शक्य झालं तेवढा वेळा करू शकता. तुम्हाला असं काही तुमच्या घरात मुलं चिडचिड करत असतील तर तुम्हाला जर अकरा वेळा करायची तर अकरा वेळा सुद्धा तुम्ही करू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकतात. मात्र एक वेळा केली तरी देखील चालेल, दररोज एक वेळा करा. नाही शक्य झालं तर मोबाईलला लावून द्या तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये. तुम्हाला शक्य होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा आपल्या कुलदेवीच्या करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कुलदेवीपर्यंत आपली सेवा ही जाईल आणि आपली सेवा ही पूर्णत्वाला जाण्यासाठी कुठलीही सेवा करण्यासाठी तुमचं मनापासून भाव ठेवून तुम्हाला करायची आहे. परत एकदा सांगेल तुम्हाला. चला मग सांगितलेली सेवा ही जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.